इथं झालं नाही कमी ना,
एक घमेला घेऊया.
जर असता असता तर म्हणजे आलो ना
नमस्कार मंडळी, सुस्वागतम. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
वरून काय
मंडळी, आता आपण गावी आलेलो आहोत आणि गावी आल्यानंतर आपली सगळ्यांची तयारी चालू आहे लग्नाची, सारवण वगैरे. आम्ही आता आणण्यात चाललो आहे शेण आणि आता ते मम्मीने तिकडे अंगण सारवलेलं आहे. अजून सारवायचं बाकी आहे. जे वरचे वरचे खडे होते ते बाकीला बाजूला काढून ठेवलेले आहेत. बाकीची मंडळी सगळी वरती आहेत, अजून येतील थोड्या वेळात. तोपर्यंत आपण शेण आणूया. चला तर मंडळी, आम्ही मी आणि बाळू चाललो आहे शेण आणण्यासाठी. एक ट्रिप आम्ही मारली आहे ऑलरेडी. पहिल्यासारख्या आता गुरं राहिली नाही वाडीमध्ये, त्याच्यामुळे आम्हाला खूप सर्च करावं लागतं कुठे शेण असेल आणि कुठे नाही. सगळीकडे जाऊन विचारावं लागतं आहे, कारण की पहिले खूप गुरं असायची, शेण मिळायचं. आता तसं नाही आहे, आता खूप बदललं आहे गाव. आता शहर होतं आहे, गाव राहिलंच नाही आहे कुठेच, नावापुरता राहिलं आहे. तर मंडळी फायनली आम्हाला आता ते शेण भेटलेलं आहे. बाळू भरतो आहे, ते भरून आपल्याला थोडंसं अजून दुसरीकडे पण एका घरात आहे, ते घेऊन उद्या मग आपल्याला अजून जास्त मिळेल. ते आपण धनगरवाडा जाऊन घेऊन येऊ तिकडून जास्त. तर मंडळी बघू शकता तुम्ही, मी इथं शेण घेतलेलं आहे, बाजूला बाळू पण आहे. आम्ही शेण घेऊन आता चाललो आहे. आम्ही इथे साफसफाई करत आहे आता ह्या घराची. नवरी इकडे उतरणार आहे. इकडे स्टेजचं सगळं काम चालू आहे, तिकडचं कलरचं काम वगैरे सगळं झालं आहे, आम्ही करून गेलो आहे. हे बघा इकडे बाकीचं मटेरियल सगळं आलेलं आहे. अशा प्रकारे स्टेज बनेल. इकडे वराची रूम आहे, इकडे वधूची रूम आहे आणि ते मंडप असेल. हां हां आणि इकडे बाळू मदतीला आहे. बाकीचं सारवण चालू आहे सगळ्यांची. तिकडे पेंटर काम करतायत, पप्पा पेंटर्स.
पण ती टाकी दे कोणती.
बाकीचे टाके आपल्याला आणायला जायचे आहेत कुणाच्या.
हा हा हा
चला त्या मंडळी, नाश्ता आता आलेला आहे, आपण आता खाऊया. चला, कांदे पोह्याचा बेत आहे आज. कामं करून पहिल्यांदाच नाश्ता आला, चला फटाफट खाऊन घेऊ. तर मंडळी तुम्ही पाहू शकता आता मंडपवाले आलेले आहेत आता सगळे.
झाडं पण आले, झाडं पण आले.
त्याच्यामध्ये फॅन, झाडं बिडं सगळे डेकोरेशनचं सामान सगळं आलेलं आहे. मंडपवाले मंडळी आले, सात आठ जण आहेत. हे आपले भावंड आहेत. हा यश आहे, तो धीरज आहे, हा मोठा आहे, तो छोटा आहे. <laughs> बालू आहे असं बोलू नको. मंडळी बघू शकता तुम्ही, कुंड्या झाडं वगैरे सगळे आलेले आहेत. अशा प्रकारे प्रेक्षक वर्ग सुद्धा जमलेला आहे.
त्याचबरोबर आता इको फ्रेंडली आपण सगळं बनवणार आहोत. त्याबद्दल तुमचं काय मत आहे? काहीच नाही. लाईटिंगसुद्धा आलेली आहे, फॅनसुद्धा आलेले वाऱ्यासाठी. लाईटिंग आपली जगमगण्यासाठी आपण आणलेलं आहे. तो स्टेजसाठी साई भजन वाटतं टी शर्ट आहे, म्हणजे यांचा कोणतरी भांडुपला राहतो शंभर टक्के. मंडळी तुम्ही पाहू शकता बाळू आतमध्ये टाकी साफ करत आहे. म्हणजे सकाळी सकाळी उठल्या उठल्या आम्ही टाकी साफ करत होतो. त्याच्यानंतर आम्ही शेण वगैरे आणण्यासाठी गेलो आणि नाश्ता वगैरे केला. मंडपवाले सुद्धा आले. बघा हे बघा, तिकडे प्लंबिंगचं काम चालू आहे, तिकडे वेल्डिंगचं काम चालू आहे. मल्टी स्पेशलिस्ट Gaikwad फॅमिली, माझ्या कंपनीचं पण नाव गायकवाड मल्टी सर्व्हिसेस सुद्धा. अशा प्रकारे बघू शकता टाकीसुद्धा क्लिनिंग करण्याचे काम आम्ही करू शकतो. तर गायकवाड मल्टी सर्व्हिसेसमध्ये तुम्ही पाहू शकता काय काय होऊ शकतं याच्यामध्ये. त्याच्यामध्ये तुमच्या घराची टाकी क्लिनिंगसुद्धा होते अशा प्रकारे. Then तुम्ही वेल्डिंग करू शकता. त्याच्यानंतर अजून प्लंबिंगची कामं केली जातात, घराची कन्स्ट्रक्शनची कामंसुद्धा केली जातात, मेकॅनिकल वर्कसुद्धा केला जातो, पेंटिंगची कामंसुद्धा ही केली जातात. आम्ही सुद्धा सुद्धा केली आहे घरामध्ये पेंटिंगची सगळी कामं. इलेक्ट्रिकल वर्कसुद्धा होतो. असं काही नाही जे आमच्याकडे होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता, आम्ही तुमची कामं नक्की करून देऊ. धन्यवाद. मंडळी सकाळपासून हा दुसरा नाश्ता आहे, लगेच दहा दहा मिनिटाने लापसीवाला
वॉक लावला की रस्त्यावर ठेवला ठेवली ना तरी चालते.
आणि तीनदा चाय झाल्या.
एक पाईप लावून ठेवायचा.
वरतीच
तर मंडळी अशीच गंमत चालू राहणार आहे आपली.
पाईप पण पाहिजे भरायचं चालू करायची.
इथे मंडपाचं काम सुद्धा चालू आहे आणि आता मी लापसी खातोय. छान केलेली आहे मोठ्या आहे. मग अशी तातीने नाश्ता केलेला, कांदे पोहे खूप भारी.
समोर तर खातोय काय?
खाईत खाईत कामं कामं करत आपल्याला तीन चार दिवस कामं करायची आहेत.
गोड खातो.
खातो,
तुम्ही आमच्यासोबत राहा. बघा गावचं लग्न कसं असतो ते.
त्याला गोडच लागतो.
मी पण एन्जॉय घेणार आहे गावच्या लग्नाची.
पेढा मोदक बिदक काय ठेवत नाही तो.
चला जाऊया आपण ड्रम आणायला. तर मंडळी आम्ही तिघेजण गेलो ड्रम आणण्यासाठी कंचावाडीमध्ये. तर येता येता आम्ही आता पाट घेऊन आलोय. ड्रम संध्याकाळी भेटणार. सगळ्यांचे ड्रम भरलेले आहेत पाण्याने. ते सगळे घेऊन आम्ही आता आता पुढे जाऊन काय कुठली कामं राहिली ती बघायची आणि करायची. सध्या लय कामं बाकी आहेत, दोनच दिवस राहिलेत फक्त. चला लग्नाला या नक्की.
एकच डायरेक्ट आपण अलग अलग करतायत.
एकच अखंडित करते, हे अखंडितच अखंडित करतात मामा, एकच अखंडित एकच अखंडित करतात.
एकच करणार.
बघू शकता प्रेक्षक वर्ग.
त्याला निशाल मोबाईल बस.
स्टेज बनवताना तो फोटो काढतोय.
हो टाईट आहे.
बाबू अभ्यास करायचा.
जेवून घे म्हणा मग.
आता काम करायचंय.
काम तर करायचं नाही.
हा खा जिरं.
बॅक साईड मागची जाळण्यात येत आहे. अशा प्रकारे आम्ही आत्ताच खेडवरून नुकताच खेडवरून आम्ही आलो आहोत आणि खेडवरून आल्यानंतर थोडं आम्हाला लेटच झालं. दुपारी कासारून सुद्धा आलेला आणि त्यांनी सगळ्यांच्या हातात बांगड्या भरल्या असतीलच, मग त्या पाहूया नंतर. चला.
इकडे अमित काका घेतलाय चांगला फोटो काढून.
मीत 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 मीत
बोल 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 बोल,
दुसरा दुसरा कॉमेडी काढा.
अरे तू लगेच सांग, तुझी बायको कुठे आहे पटकन. बायको कुठे आहे सांग पटकन.
पटकन सांग.
कुठे आहे बायको तुझी?
खोपोलीला.
नाही, मीत मीत नको.
खोपोलीला.
अ?
बायको कुठे आहे तुझी? बायको बायको कुठे आहे?
तो पण हसतो.
गाढव आहे तो, त्याला काय समजतोय केसवड्या पोराला.
मीत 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 मीत.
वा, आलं पण.
नाचून दाखवा, नाचून. ए मामाच्या लग्नात, मामाच्या लग्नात कोण नाचणार आहे?
त्याला मीठ मीठ कुठला गाणं आठवतोय काय समजेना.
नाचा लवकर. समर्थ, दोघांनी नाचा.
ऋतू नाचणार आहे.
ऋतू, कुठल्या मामाचं लग्न आहे माहितीये तुला? कुठल्या मामाचं लग्न आहे?
आम्ही
कुठं आहे अमित मामा? आहे कुठं अमित मामा? कुठं आहे? जोरात बोल.
आम्ही मामा
कोण आहे तो?
मामा ना.
हा, अमित मामा आहे ना.
काय ते?
कोण आहे?
ह्याचं लग्न आहे? हा, ह्याचं लग्न आहे बा.
का बाबा नुवा मामाचा
आणि मामी कुठं आहे? मामी कुठे आहे? मामी
मम्मी काय?
मामी मामी मम्मी नाही, मामी.
मुंबईला आहे.
मामी काय?
मामी काय?
हा, कुठं आहे?
मुंबईला आहे म्हणा, मुंबईला आहे, मुंबईला आहे, मुंबईला आहे म्हणा.
खोपोली, खोपोलीला.
खोपवलीला.
कुकुलीला.
कोकलीला कोकली.
आणि देशमुख कुठं आहे? देशमुख देशमुख कुठं आहेत?
होणार पण ते छोट्या काट्या होणार त्याच्या.
मीच आहे बोल.
कोयतीने एक एक हे टाकला की झाला.
अरे बंद करायला गेले.
म्हणतात ना,
भजन करायला गेले.
करायला गेले आजोबा.
त्या कोयची पटकन तरी होती.
तुला काय सांगतो आम्ही,
हा
थाप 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 केला झाला.
भजन करायला गेले देशमुख कुठे?
आणि आपल्याकडे कधी येणार आहेत भजन करायला?
आपण बिबू करतायत.
लग्न आहे? कुणाचं लग्न आहे?
नग्नाला
कुठं?
नग्नाला
बाईक बी काय नाही. नाही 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 नाही.
अजून जा, अजून थोडा.
मला नाही, मला नाही सांगायचं तू बाईक इथं पार करायची नाही, माझ्याकडे करायची नाही तू बाईक पार्क करायची नाही.
बाबू चिडव चिडव.
नाही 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 करायची नाही. नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. तुझी गाडी पण नाही, बाईक पण नाही. नाही नाही, अजिबात नाही. अरे नाही नाही, इथं चालणारच नाही. नाही नाही, इथं चालणार नाही. बिजघरात चालणार नाही. खोपोलीला जा तू. नाही तू जा खोपोलीला, इथं अजिबात चालणार नाही. तू मामाच्या लग्नात आलं तरी नाही.
भांडून थांबला.
तर तुम्हाला आता कसं वाटत आहे भांडण केल्यानंतर? काय सांगू शकता तुम्ही मीडिया समोर?
गाडी गाडी
काय सांगू शकता? ओ सांगा सांगा.
मोये मोये
मोये मोये.
ओ खोपोली साहेब, खोपोली साहेब सांगा सांगा.
मोये मोये
आता तो मामाची भांडून आलाय.
आता मीत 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 मीत.
ऐकत म्हणून
मोये मोये.
येतो मी तुमच्याकडे सांगितलं बोल.
मामा के साथ मोये मोये हो गया.
जातोय मामा का जातो?
ऐकणार नाही बुवा.
नाही ऐकायचा.
काय घरके नाही जायचा. अरे ते जेवायला जायचं. बोलत ना कसा नाही बोलत ना. नाही ते जेवायला बसले ना. हा मग कसं जेवायला बसले ते? अरे नाही जायचा आता, जेवायला बसले ते. हा, मग मग भात खायला जायचंय. आता खाल्लाच ना भात तू? ते एवढा एवढा खाल्ला ना भात तू? हा हा मग ते आले ना, नाही आले ना अजून ते. मग इथं बसून राहायचं ना आपण, इथं बसून राहायचा, इथं बसून राहायचं आपण. मग ते येणार.
चिडेल थोड्या टायमात.
मोबाईल नाही आणला ना त्याने, ते मोबाईल बघ ना, तो रेकॉर्ड करतोय. तो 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 कॅमेरा कॅमेरा रेकॉर्ड करतोय. हा? नाही इथं राहू आपण. तो घड्याळ देता जा दे तो घड्याळ.
नाही साहेब, भांडू नका हो, भांडू नका हो साहेब, साहेब.
तो घ- ते वॉच दे त्याचा. नाही देणार. तुला पाहिजे, तुला पाहिजे. मग हातात घाल ना मग.
इकडे जाऊ नको तिकडं.
साहेब भांडू नका, साहेब भांडू नका, इकडे या.
फिरवतोय.
हो खोपोली साहेब.
नेटवर्क आहे का बघ.
पप्पांचा फोन आला बघ, पप्पांचा फोन आला.
फोन लावला, फोन फोन आला, फोन फोन आला त्याच्यात.
फोन उचल, फोन उचल, कानाला लाव.
कानाला लाव.
रुपेश
तुझ्या हातातला फोन उचल, कानाला लाव असा.
हॅलो.
हा, आणि बोलत राहा.
हॅलो.
पप्पांशी बोलत राहा. एक साईडला जाऊन तिकडं.
हॅलो? ऋतू आहे, ऋतू. हा ऋतू आहे का? नाही आहे. बाईक चालवतोय. अरे बापरे. मग आता मग काय करायचं आपण? मला बोलायचं होता, मला बोलायचं होतं त्याच्याशी.
बोला ना.
बोलतोय ना.
उद्या बोला, उद्या.
मग तू आता कुठं चाललाय बाईक वरून? बाईक, हा बाईक वरून कुठं चाललाय तू?
खोपोलीला.
बाईक वरून कुठं चाललाय?
खोपोलीला.
खोपोलीला. हा मग पप्पा आहेत का तुझे? चालेल. हो हो, येतोय काय? भात खायला येणार आहे तू?
नाही हो.
येणार? मग उद्या येणार आहे काय? उद्या येणार आहे? अं, उद्या येणार आहे. मग तू मामाच्या गावाला जाणार आहे का?
हा मम्मी नवीन नुसतं मम्मी.
मामाच्या गावाला जाणार आहे तू? मामाच्या गावाला जाणार आहे का? नाही, मग येणार आहे का मामाच्या गाडीत ना?
मम्मी.
हा, तू समर्थ दादा बरोबर जाणार आहे का?
होय होय. हो हो हो.
हा हॅलो,
ठेवा ठेवा आता फोन ठेवा. फोन ठेवा.
हा फोन फोन वरती तू जाणार आहे का?
ठेवा आता फोन. ठेवा.
ठेवा ठेवा, फोन आहे फोन आहे, ठेवा.
Good night.
Good night good night. हा
बंद केला.
टिंग, हा झाला, टिंग झाला, टँग टँग, हा झाला.
कट केला. कट पण करता असं करत आहे.
काहीतरी आहे रे.
अरे तुम्हाला हल्दीला डीजे विजे करायचे काय? दोन पोरांचा खेळ ठेवायचा.
बय आला.
नाही.
पप्पा हसणार.
आपला स्टेशनला.
पाहिजे पाहिजे.
घर नसताना हा मधी.
इथे नाही काय लावलं त्यांनी?
आता कुत्रीमुळे.